बीडमध्ये आज पंतप्रधान मोदींची सभा होणार आहे. पंकजा मुंडेंच्या प्रचारासाठी संध्याकाळी पाचच्या सुमारास ही सभा होईल. येत्या तेरा तारखेला बीडमध्ये मतदान होणार आहे. दरम्यान याआधी मोदींनी सातारा, सांगली, कोल्हापूर, माढा, धाराशिव, पुणे इथे सभा घेतल्या होत्या. आजच्या सभेच्या तयारीचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा अंबाजोगाई शहरातील कृषी महाविद्यालयाच्या याच मैदानावरती होणार आहे. खरं तर बीड शहरापासून शंभर किलोमीटर अंतर असणाऱ्या अंबाजोगाई शहरामध्ये भारतीय जनता पार्टीकडून ही सभा ठेवण्यात आली आहे. त्याचं कारण हे आहे, परळी विधानसभा मतदारसंघ बाजूला आहे, केज विधानसभा मतदारसंघामध्ये ही सभा ठेवण्यात आली आहे आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे. कशा प्रकारे या ठिकाणी तयारी करण्यात आली, माझ्या मागे तुम्ही बघू शकता की विस्तीर्ण असं व्यासपीठ बनवण्यात आलं आहे, ज्यावरती विजय संकल्प सभा असं नाव देण्यात आलं आहे. या व्यासपीठावरती भारतीय जनता पार्टीचे आमदार पदाधिकारी असणार आहेत आणि इथं आलेल्या या सगळ्या मान्यवरांना ऐकण्यासाठी जी आसन व्यवस्था करण्यात आली आहे ती सुद्धा अगदी टोलेजंग. आपण बघू शकता की असे तीन डोम या ठिकाणी बनवण्यात आले आहेत. सेंटर डोममध्ये हे व्यासपीठ आहे. या व्यासपीठाच्या उजव्या बाजूला वेगळं डोम बनवण्यात आलं आहे, डाव्या बाजूला एक बनवण्यात आलं आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या लोकांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण बघता की उन्हात पारा वाढतोय आणि त्यामुळं या ठिकाणी कूलर्स, त्यासोबत फॅन अशी सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. अंबाजोगाई शहराच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच पंतप्रधानपदी असलेला कोणी व्यक्ती हा येतोय आणि त्यामुळं केवळ अंबाजोगाईच नाही तर जिल्हावासीय या ठिकाणी नजरा लावून आहेत की नेमकं पंकजा मुंडे यांच्या प्रचार सभेमध्ये नरेंद्र मोदी हे नेमकं काय बोलतील. कारण ज्या प्रकारे बीडमध्ये मागच्या काही दिवसापासून हा सगळा प्रचार टीकेला पोहोचला आहे, त्यावरून या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यांच्यासोबत केंद्रीय मंत्री रामदास आठवले असणार आहेत आणि त्यासोबत बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या शिंदे गटातील पदाधिकारी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. गोविंद शेळके, ABP Majha, Ambajogai, Beed.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.